नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट अशी पावटा आणि बटाट्याची रस्सा भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड करून घेतलेलं आहे. तर आपण अगोदर सुक्कं वाटण वाटून घेणार आहोत. तर त्या सुक्या वाटणामध्ये मी थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. त्यांना कलर चेंज होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिटभर. जसा गोल्डन कलर येईल त्याप्रमाणे त्याला आपण काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खोबऱ्याचा आणि शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण ह्याला वाटून घेऊयात आणि पुढचं वाटण जे आहे आपलं ओलं वाटण ते वाटून घेण्यासाठी पहिल्यांदा परतून घेऊयात. तर ओल्या वाटणामध्ये मी लसण आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. टोमॅटो वगैरे काही यूज केलेलं नाही आहे. सारखं सारखं टोमॅटो टाकून पण भाजीमध्ये मला कंटाळा आलता, त्याच्यामुळं मी कांदा आणि लसणच फक्त ॲड केलेला आहे. तर व कांदाही छानपैकी परतून झाला, थोडासा न नरम झाला की लगेच मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा, कारण आपण तेलामध्ये वाटण परतताना त्याला परतून घेणार आहोत, म्हणून मी थोडं नॉर्मलच त्याला परतून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला आहे. ओला आणि सुकं वाटण जर एकत्र वाटलं तर ते वाटलं जात नाही, म्हणून ते वेगवेगळं वाटायचं. आता फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी मी कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड केलेलं आहे. थोडेसे जिरे टाकून घ्यायचं आहे, मोहरी असेल तर टाका, माझ्याकडे संपलेलं होतं म्हणून मी मोहरी टाकलेली नाही आहे. थोडासा कढीपत्ता ॲड करून घ्यायचा. कढीपत्ता मला खूप आवडतो, त्यामुळे मी कढीपत्ता एक्स्ट्रा टाकलेला आहे. तर त्याने वास पण छान येतो आणि टेस्ट पण बदलते भाजीची, त्यामुळे मी कढीपत्ता हमखास टाकत असते रस्स्याच्या भाजीमध्ये, तर तुम्ही पण नक्की टाका. थोडेसे मसाले ॲड करून घ्यायचे. गरम मसाला, दोन चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच मी लाल मिर्च पावडर, थोडीशी हळदी आणि जे वाटण वाटून घेतलं होतं ते सर्व वाटण आता ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि छानपैकी तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण या वाटणाला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि जे राहिलेलं वाटण आहे मिक्सरच्या भांड्यामधलं तेही कढईमध्ये ॲड करून घ्यायचं आणि सर्व वाटण जे आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं एक दोन मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तेल साईडने सुटायला लागलं की समजून घ्यायचं आपलं वाटण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे, सगळा कच्चापणा दूर झालेला आहे भाजीचा वाटणामधला. त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये पावटा ॲड करून घेणार आहोत. तर हे पावशेर शेंगा घेतलेल्या होत्या मी पावट्याच्या, ते शेंग सोलांची भाजी बनवायची होती भोगीच्या दिवशी, त्यावेळेस मी हा पावटा आणलेला होता आणि सोलून ठेवला होता अगोदर. तर सगळे दाणे मी कढईमध्ये ॲड करून घेतले. मीडियम आकाराचा एक बटाटा घेतला, त्याची साल काढली, त्याला स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलं, तोही याच्यामध्ये ॲड करून घेतला. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर चपातीसोबत भाजी खायची असेल सुकी तर तुम्ही फक्त ह्याच्यावरती झाकण ठेवा भाजीला मिक्स केल्यावरती आणि थोडंसं पाणी ॲड करा, म्हणजे झाकणावर पाणी ॲड करा, वाफेवरती बरोबर भाजी शिजते. पण मी ही भाजी भाकरीसोबत खाणार आहे, तर बाजरीची भाकरीसोबत ही भाजी चुरून खायला खूप छान लागते, म्हणून मी ह्याच्यामध्ये एक दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. वरून खूप सारी कोथिंबीर टाकली आणि झाकण ठेवून भाजी मी एक दहा पंधरा मिनटं शिजवण्यासाठी ठेवून दिली. मधून अजून चेक करत राहायचं भाजी शिजलेली आहे की नाही. तर आपली भाजी एक पंधरा मिनटानंतर शिजून रेडी झालेली आहे.
तर बघू शकता. तर तुम्ही ही भाजी नक्की घरी ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला, कसे झाले ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती इतरही छान छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, तर चॅनलवरती जाऊन ते बाकीचे व्हिडिओही नक्की चेक करा. आणि व्हिडिओ आवडला तर तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि जाता जाता तुम्ही पण माझ्या भाजीचा एक घास खाऊन जावा.